दोनशे बावीस उमेदवार त्यांचे निवडून आलेत आमदार झाले अजूनपर्यंत यांना सरकार स्थापन करता आलेलं नाही ह्याच्यावरनं समजून घ्या ह्यांना फक्त काय पडले तर लाडकी खुर्ची पडली महाराष्ट्राचे हित तिथं कुठेही त्यांना त्या त्या ठिकाणी पडलेलं नाही अहो आमचं सरकार तिथं आलं असतं तर आम्हाला काय म्हणलं असते हे सव्वीस तारीख बघ हे सव्वीस तारीख बघ मग काही लोक काय म्हणतात अरे काय बोलता तुम्ही महाराष्ट्र बी जे पीकडे गेला आणि झारखंड गेला ना तुमच्याकडे अहो हेच तर आमचं मत आहे की छोटं राज्य तुम्ही आम्हाला द्यायचं आणि मोठं राज्य मतलब तुम्ही घेऊन टाकायचं जसं की हरयाणाचं इलेक्शन झालं सुद्धा एक राज्य त्यांच्याकडे हरियाणा आणि दुसरं राज्य जम्मू काश्मीर आपल्याकडे म्हणजे हे जे काही गडबड चालली ना ह्या गडबडीवर विश्वास आमचा तिथं नाही त्याच्यात भारी काय माहिती आहे का सर्वे जे केले जातात ते कसे केले जातात की लोकांना फोन केला जातो ना ते भेटतात आणि बोललं जातं आणि मग लोकांचं सगळं जे मत एकत्रित केलं जातं महिलांना तेवढा फोन केला जातो पुरुषांना केला जातो युवांना केला जातो असे विविध वयोगटातल्या विविध समाजाच्या लोकांना एकत्रित करून सगळ्यांना विचारून एक अंदाज काढला जातो आता या महाराष्ट्रामध्ये किती लोकांनी बॅलेट पेपरवर मतदान केलं ला? साडेपाच लाख लोकांनी केलं ला। कोण होतं ते शिक्षक होते कुणीतरी तहसीलदार होतं कुणी आर्मीमध्ये होतं कुणी पोलीसमध्ये होतं हे वेडे लोक आहेत का शहाणे लोक आहेत हे सरकारमध्ये असताना यांना माहीत असताना वारं कुठं वळतं का नाही माहिती माहीत असतो ना अंदाज कारण कसं असतं पोलीस अधिकारी एखाद्या नेत्याबरोबर उभा असतो जो सत्तेत असतो नेता म्हणतो हे लय वाईट राव तो ऐकतो तो, तो मग चार लोकांना सांगतो शिक्षक फारच हुशार असतात हे तुम्हाला माहिती लोक त्यांना भेटत असतात पालक भेटत असतात आणि ह्या सर्व लोकांनी कौल कुठं दिला असेल तर आपल्या बाजूला दिला होता महाविकास आघाडीच्या बाजूला दिला होता आणि तर आठशेची लीड होती किती पैकी साडेचार हजार पैकी साडेचार हजारच दहा टक्के किती झालं साडेचारशे म्हणजे तुम्ही पंधरा टक्के मतदान किती झालं टोटल मतदान किती झालं या मतदारसंघामध्ये नाही टोटल टोटल दोन साठ दोन साठाला पंधरा टक्के किती येतं आपला उमेदवार किती निवडून आलाय चाळीस हजारच्या आसपास आपला उमेदवार निवडून आलाय तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या तसंच तिथं राणीताईंचं झालंय माझ्या मतदारसंघामध्ये तसंच कुठंतरी काय ना काहीतरी झालंय आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साडेपाच लोकांनी जे मतदान केलेलं आहे त्याच्यात सांगितलं की अंदाज जो काढला जो तुम्ही टीव्ही बघितला असेल सकाळ सकाळ चहा पीत तेव्हा तुम्हाला किती आमदार निवडून आले होते आपले दिसले एकशे सदोतीस आणि त्यांचे किती होते ते एकशे चौतीस आणि बाकी सगळे अपक्ष होते हा खऱ्या अर्थाने आपला निकाल आहे आणि फक्त या वेळेसचा मी म्हणत नाही ह्याच्या आधी पंधरा वर्ष मागे गेलो तरी बॅलेट पेपर ज्या दिवसापासून इथं ई व्ही एम मशीन आलं त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या ज्या इलेक्शन झालेल्या आहेत त्या इलेक्शनमध्ये बॅलेट पेपरवर जे काही आपलं पोस्टल मतदान झालंय तो जो काही कौल असतो तो खरा कौल असतो फक्त अपवाद कधी असेल तर यंदाचं इलेक्शन आणि आपलं हरियाणाचं इलेक्शन हरियाणाचं इलेक्शनमध्ये चौऱ्याहत्तर लोक काँग्रेसचे निवडून येतील ते सांगितलं होतं झालं उलट भाजपला जो नंबर मिळणार होता तो मिळाला काँग्रेसला आणि काँग्रेसला मिळणार होता तो मिळाला भाजपला त्यामुळे या दोन राज्यामध्ये इथं गडबड झालेली आहे हे तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे आणि असाही अंदाज आहे की दहा टक्के भाजपचा उमेदवार जिथं उभा आहे तिथं दहा टक्के ऍडजस्टमेंट ईव्हीएम मध्ये झाली अशी चर्चा आहे आणि जिथं राष्ट्रवादी अजितदादांचा पक्ष आणि जिथं एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष उभा आहे तिथं आठ टक्क्याचा ऍडजस्टमेंट तिथं झालेला आहे आणि त्या अनुषंगाने इथं हा जो कौल दोनशे बावीसचा जिथं लोकांनी कुठेही तिथं जल्लोष केला नाही या महाराष्ट्रामध्ये त्याचं मुख्य कारण असं की लोकांनाच कळलं नाही की हा निकाल कसा तिथं लागला आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या भाजपचे केंद्रातले नेते कोणाला घाबरले होते माहिती का लोकसभेमध्ये एकतीस खासदार आपले निवडून आले होते भाजपचे तेवीस वर्ण नऊ वर आले आणि ह्याच्या मागे कोण असेल अशी चर्चा जर केली तर त्याच्या मागे एक महत्वपूर्ण नेत्याचं नाव येतं ते म्हणजे शरद चंद्र पवार आणि उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना काय वाटलं की लोकसभेमध्ये एवढा मोठा निकाल एवढी ताकद लावून एवढा पैसा वाटून निलेश भाऊ यांच्या विरोधात एकशे ऐंशी कोटी रुपये तिथं खर्च केले तरी सुद्धा एका शिक्षकाचा मुलगा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथं खासदार झालेला आहे पैसे खरच न खरचता आणि हे लोकसभेमध्ये असं वातावरण असल्यानंतर केंद्रातल्या नेत्यांना वाटलं अहो जर महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडी सरकार आलं तर पवारसाहेब तिथं थांबणार नाही दिल्लीत जातील आणि दिल्लीत गेल्यानंतर जे महा भाजपचं मित्रपक्षाबरोबर जे निकाल लागले जे सरकार आलं ते सुद्धा दिल्लीतलं सरकार हे पवारसाहेब पाडतील ही भीती केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांना असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात ताकद ही महाराष्ट्रामध्ये मा तिथं लावली म्हणजे घाबरले पण हे महाराष्ट्रासाठी घाबरले नव्हते हे तर केंद्रासाठी तिथं घाबरले होते, होते। मला दासाहेबांना विनंती करायची लोकांनी ठरवलेलं आहे की तर महाविकास आघाडीचे उमेदवार सौर निवडून आलेले आहेत आता महाराष्ट्रात जास्त वेळ न घालवता आता दिल्लीत थोडासा वेळ घालवावा लागतोय आणि कुठेतरी दाखवून द्यावं लागेल तर लोकशाही टिकणार नाही लोकशाही जर टिकली नाही तर तुमच्या सर्वसामान्य लोकांचे विषय कुणीच मांडणार नाही भाषण तुम्ही बघा जेव्हा आम्ही सर्वजण इथं आलो होतो नाही तर महाराष्ट्रात फिरलो होतो तुमची भाषा आम्ही बोलत होतो सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वजण तिथं लढलो होतो का नव्हतो आम्ही कपाशीवर बोललो आम्ही दुधा दुधावर बोललो आम्ही बेरोजगारीवर बोललो आम्ही पेपरफुटीवर बोललो युवांवर बोललो भाजपची भाषण काय चालू होती कटेंगे आणि बटेंगे म्हणजे ज्याच्यामुळे आपलं अन्न आपल्या हाताला काम आणि पोटाला अन्न मिळतं याच्यावर भाजपचं एक सुद्धा नेता तिथं बोलला नाही फक्त आपल्या या महाराष्ट्राला कशात विभागलं तर जाती जातीमध्ये वाद निर्माण केला आणि तिथं हिंदू मुस्लिम करून फक्त तिथं काय केलं असेल तर फक्त सत्तेत येण्याचा प्रयत्न भाजपने केला काय मिळालं आपल्या सगळ्यांना सोयाबीन शेतकरी इथं मराठा समाजाचा आहे का वंजारी समाजाचा आहे का माळी समाजाचा आहे का मुस्लिम समाजाचा आहे का आहे ना मग त्याला चार पैसे जर मिळाले असते तर सगळ्याच समाजाला पैसे मिळाले असते का नसते तुम्ही मला सांगा दुधाला चार रुपये पाच रुपये दहा रुपये जर सरकारकडनं वाढ वा वाढून घेतले असते कोणाला फायदा झाला असता सगळ्यांना झाला असता अहो चार पैसे जर कपाशीला आपल्याला मिळाले असते ऊसाला मिळाले असते दुधाला मिळाले असते त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये चार पैसे जास्त आले असते आता कदाचित हजार रुपये मताला वाटले असतील भाजपली पण दुधाच्या ह्याचे सगळे जर रेट वाढलेले असते तुमच्या घरामध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये तुमच्या कष्टाला तिथं पैसे मिळाले असते पण भाजपली सगळंच उद्ध्वस्त केलं तुमचे आमचे प्रश्नच मांडले नाहीत स्पर्धा परीक्षेमध्ये त्या ज्या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला त्याच्यावर कुणी तिथं बोल ना आणि मग काय केलं तर ईव्हीएमची मदत घेतली आणि आपल्या सगळ्यांना विभागून टाकलं शेतकरी सुद्धा विचार करायला लागला हा कुठल्या समाजाचा शेतकरी तो कुठल्या समाजाचा शेतकरी अहो आजपर्यंत कधी भेदभाव आपण केला नव्हता आपण सगळ्या शेतकऱ्याकडे विचार करत होतो आणि सगळ्यांसाठी तिथं लढत होतो पण जाऊ द्या इलेक्शनमध्ये जे काय झालं ते झालं आम्ही ईव्हीएमसाठी लढणार आहोत त्याच्यामध्ये काय होते आपण बघू पण आज काकांचं भाषण ऐकल्यानंतर लय मला आवडलं काय जोश होता राव हाईट थोडीशी कमी पडली थोडी हाईट असली असती आम्ही तर बच्चनच बोलतोय असं आम्हाला वाटलं असतं म्हणजे इत इतक्या आत्मविश्वासाने तुम्ही इथं बोललात सगळ्यांना तुम्ही आश्वासित केलं एक तर खासदार साहेब तुमच्याबरोबर आहेतच इथं असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर खासदार साहेब आहेत आणि लंकेन भाऊ बरोबर मी सुद्धा तुमच्याबरोबर आहे असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो माझ्या मतदारसंघासाठी सुद्धा मी लढणार आहे आपल्या मतदारसंघासाठी लढायचं आहे जिल्हा परिषद येते पंचायत समिती येते महानगरपालिका नगर परिषद सगळे इलेक्शन येणार पण ज्या पद्धतीने आपण आमदारकी लढलो तसंच येणारे स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन आपल्याला लढायचे लढणार लड़नार का नाही लढणार आता हे जर काय घोळ झाला त्यात काळजी करू नका घोळ कसा झाला हे आपल्याला कळलेलं आहे मग इलेक्शनच्या दिवशी आता आम्ही त्यांना काय सांगितलंय की आमच्या सर्व सामान्य लोकांच्या समोर मीडिया समोर आम्ही जे मागू मागेल ते आम्हाला व्ही एम द्यायचं आम्ही ते व्ही एम आणणार आमचे सर्व नेते आमचे टेक्निकल लोक आम्हाला चार दिवस द्यायचं आम्ही त्या ई व्ही एमचं पोस्टमॉर्टम करणार की कुठं कनेक्ट होतं आहे का कुठं इंटरनेट जोडलं होतं का कुठं अजून भलतंच काय झालंय का कारण का एका मतदारसंघामध्ये एक व्हिडिओ मला आला बटन दाबलं तुतारीचं फोटो दिसला तुतारीचा पण चिठ्ठीच पडली नाही म्हणजे काय झालं आपण जे काही सिलेक्टेड ठराविक ईव्हीएम मशीन ज्या आल्या होत्या मतदारसंघात सगळ्याच मतदारसंघामध्ये जे कुठल्या असतील शंभर ईव्हीएम एम मशीन वेगळ्या आल्या होत्या त्यात आपण बटन दाबत होतो आपलं चित्र दिसत होतं आपलं पण नंतर जवळजवळ बघितलं चिठ्ठीच पडत नव्हती त्याचं मुख्य कारण काही तज्ज्ञांचं असं मत आहे की आपल्याला फक्त दाखवण्यासाठी चित्र दिसलं मग चित्ती मात्र भाजपची पडली खाली त्यामुळे ई व्ही एम चेक केल्यानंतर व्ही पॅट चेक केल्यानंतर आपल्याला आकडेवारी सेमच तिथं त्या ठिकाणी दिसणार आहे लय हुशारी त्यांनी दाखवली पण जाऊ द्या आम्ही मराठी माणसं आहोत गुजरातचे मशीन पाठवतो काय इथं आम्ही जरा त्या बाबतीत जरा कमी पडलो जरा आम्ही विश्वास ठेवला लोकशाहीवर आता मराठी माणसं कसा अभ्यास करतात आणि तुमचा गेम कसा आणून पाडतात येणाऱ्या सर्व इलेक्शनमध्ये आपल्याला तिथं बघायचं म्हणजे यांचं लग्न झालं लग्न व्हायचंय म्हणजे एकत्रित लढले एकामेकाचं प्रेम त्यांनी व्यक्त केलं सभेच्या माध्यमातून सगळं झालं आकडा सुद्धा आला, आला। पण आता सगळ्यांनाच मुख्यमंत्री म्हणायचे म्हणजे बी पण मुख्यमंत्री म्हणायचे अजितदा त्यांच्या पक्षालाही मुख्यमंत्री पाहिजे आणि तिथं शिंदे साहेबांना सुद्धा पाहिजे मला तर भीती वाटत होती की आपण एक फुल आणि दोन हाफ बघितले होते आता असं व्हायला नको की तिन्ही मुख्यमंत्री तू या विभागाचा मुख्यमंत्री तू त्या विभागाचा मुख्यमंत्री आणि तू त्या विभागाचा मुख्यमंत्री अरे काय होऊ शकतं शकतो भाजपच्या काळामध्ये आठ आठ तासाची ड्युटी <laughs> मला तर वाटतंय दुपारची ड्युटी मोकळीच जाईल म्हणजे रात्री लय भारे छापायला लय भारे वा साठ कोट साठ हजार कोटी रुपये छापले अडीच वर्षामध्ये मी पुराव्या सकट तिथं लोकांसमोर लो आणलं होतं आता आठच्या बघू कोण कुठली ड्युटी तिथं लावते म्हणजे दोनशे बावीस उमेदवार त्यांचे निवडून आलेत आमदार झाले अजूनपर्यंत ह्यांना सरकार स्थापन करता आलेलं नाही ह्याच्यावरनं समजून घ्या ह्यांना फक्त काय पडले तर लाडकी खुर्ची पडली महाराष्ट्राचे हित तिथं कुठेही त्यांना त्या त्या ठिकाणी पडलेलं नाही अहो आमचं सरकार तिथं आलं असतं तर आम्हाला काय म्हणलं असते हे सव्वीस तारीख बघ हे सव्वीस तारीख बघ म्हणजे आमच्यासारखी सव्वीस तारीख आणि तुमच्या मात्र सगळंच सगळं मोकळं मोकळं आता ह्याच्यामध्ये काय काय सांगितलं त्यांनी लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये करणार अहो करणार आपण तर करणारच होतो पण ते, ते करणार का नाही आपण बघू की जरा शेतकऱ्याचा आम्ही काय करणार सात बारा कोरा करणार अजून काय काय लाईट बिल माफ करणार अजून काय सांगितलं होतं हा दिवसा लाईट आता भाजप कितीतरी वर्ष झालं दिवसा लाईट देते दिवसा लाईट अजून पाणी देणार इथं सभेसाठी कोण आलं होतं फडवीस साहेब आले होते का नाही आलं ना गडकरी साहेब आले होते त्यांनी चांगलं भाषण केलं असेल त्यांनी मतदारसंघावर तर काहीच बोलले नसतील असं मला वाटतं त्यांचं त्यांचं भाषण लय असं वरच्या वर लेवलला असतं चांगलं असतं भाषण म्हणजे हे सगळे आश्वासन केलेत आम्ही सांगतो की आम्ही जी कोणी पन्नास लोक आहेत सुनामीमध्ये आम्ही पन्नास आमचे छोट्या छोट्या नहावा तिथे टिकलेल्या आहेत तर आता आम्ही सर्वजण तुमचा आवाज म्हणून अधिवेशनामध्ये लढू मराठी माणसं ही लढणारी माणसं असतात आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी लढायचंय म्हणजे लढायचंय आपण जिंकलोय असं तुम्ही समजून घ्या यांनी रडीचा डाव त्या ठिकाणी खेळलेला आहे आणि लढलेलो आणि आपण जिंकलेलो हे ईव्हीएमच्या घोळामुळे त्या ठिकाणी आपण हरलोय ही गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी मनामध्ये ठेवा आपल्या काकाच्या पाठीमागे आपल्या पदाधिकाऱ्याच्या पाठीमागे आपल्या सर्वांना भक्कमपणे उभं राहायचं राहणार का नाही राहणार नक्की का